Akshay Shinde हा जो बदलापूर रेप केसमधला चिमुरड्यांच्या अत्याचारामधला मुख्य आरोपी होता, सकृतदर्शनी त्याच्या विरोधात भक्कम पुरावे पोलिसांकडे होते, त्याची चार्जशीट दाखल झाली होती आणि आज पोलीस त्याला तळोजा जेलमधून नेणार होते. अशा वेळेस त्या विकृताने रिव्हॉल्वर पोलिसांची काढून पोलिसांवर फायरिंग केली आणि फायरिंग करत असताना पोलिसांनी सेल्फ डिफेन्समध्ये जे म्हणजे ए पी I More जे तिथे जखमी झालेले आहेत, त्यांच्या पायाला गोळी लागलेली आहे, सेल्फ डिफेन्समध्ये जो गोळीबार केला त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला अशी बातमी आता टी व्ही चॅनलवर दिसते आहे. याचा अर्थ त्याचा एन्काउंटर केला. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे, आरोपी हा लैंगिक विकृत होता. याबाबत त्याच्या <clears throat> दोन्ही पत्नींचे जबाब आले, एका पत्नीचा त्याचा जबाब पण आला. मात्र आरोपी काही त्याने जे काही दुष्कर्म केलं त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही. त्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ त्याचा जर एन्काउंटर केला असेल तर मला असं वाटतं याची चौकशी होईल आणि पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणात केलेला एन्काउंटर याला काही विरोधकांनी तोंडसुख घेण्याचा प्रयत्न करू नये. पोलिसांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. विरोधकांना विरोध करण्याचा अधिकार असतो, पण मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. आता काही सामाजिक कार्यकर्त्या, काही उबाठा गटाच्या नेत्या यांच्या प्रतिक्रिया जर तुम्ही बघितल्या, ह्याच ज्या दिवशी लैंगिक अत्याचार त्या मुलां चिमुरड्यांवर झाला त्या दिवशी ऊर बडवून आरोपीला तात्काळ फाशी द्या, हे सरकार कुचकामी आहे, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं बरळत होत्या. आणि आज मात्र अकलेचे तारे तोडत असताना ते असं म्हणतायत की आरोपीला पोलिसांनी का मारलं. म्हणजे तुम्हाला अशा माणसाबद्दल जर दया येत असेल ज्यांनी चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केले, तर मला असं वाटते अशा अक्कलशून्य व्यक्तींकडून कुठली अपेक्षा करता येत नाही. विरोधकांचा पोटशूळ वेगळा आहे. मात्र आज ज्या पद्धतीनं पोलिसांवर अटॅक झाला, पोलीस कसे शांत बसतील मला सांगा. सेल्फ डिफेन्स करता जर कोणी तुमच्यावर अटॅक करत असेल आणि तुम्ही जर चाल करून जात असाल तर हा गुन्हा होत नाही. त्याच्यामुळे विरोधकांनी आपल्या अकलेचे दिवाळे पाजू नये पाजू नये. बाळासाहेब ठाकरे जरा जिवंत असते, स्वर्गीय हिंदू हृदय बाळा सम्राट बाळासाहेब ठाकरे, तर त्या पोलिसांचा आज सत्कार केला असता की त्यांनी एक चांगलं काम केलं. त्याच्यामुळे त्या चिमुरड्यांना न्याय भेटलेला आहे आणि आमदार म्हणून कमी पण पालक म्हणून मला या गोष्टीचं समाधान आहे.